नमस्कार, उपासाला बनवला जाणारा बटाट्याचा खिस आज मी बनवणार आहे. तर त्यासाठी दोन मोठे बटाटे खिसून घेतलेले आहेत. जिरे, हिरवी मिरची, मीठ, तूप, दाण्याचं कूट. आता एका पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे. एक छोटा चमचा घेतलेला आहे तूप. दोन मोठे बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडल्यावर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरचीचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालणार आहे. आता हे हिरवी मिरची तुपात छान परतून घेऊयात. अगदी पटकन बनवता येतो. आता नवरात्रामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा बटाट्याचा खिस. आता त्याच्यामध्ये मी खिसलेला बटाटा घातलेला आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. दाण्याचं कूट घेतलेलं आहे दोन चमचे, मोठे दोन चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता ते सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चिमूटभर साखर घातली तर त्याची चव अगदी छान लागते. चिमूटभर साखर घातलेली आहे. आता हलवून घेऊयात सर्व आणि झाकून ठेवून शिजू देऊयात. बटाटा पटकन शिजतो आणि झटपट होतो हा बटाट्याचा खीस. तयार आहे बटाट्याचा खीस. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you.